उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे? ये
असतात, सर्वतोपरी मदत करत असतात. तर अशा प्रकारचा उमेदवार जे आपले आहेत समिधाताई, तुम्हाला सांगतोय सतत मदत केलेली आहे. मग क्रिकेट टुर्नामेंटच्या मॅचेस असू द्या किंवा कुठलंही समाजकार्य असू द्या, कुठल्या वारी असू द्या, सामाजिक मंडळ असू द्या, तिथं त्यांनी मदत केलेली आहे. तसेच आपल्या चिरनेर पंचायत गणातल्या उमेदवार साक्षी पाटील यांना सुद्धा आपण भरघोस मताने विजयी करूया आणि आपला विजय हा निश्चित करूया. मित्रांनो, या उरण पूर्व विभागाचा विकास हेच आमदार महेश बालदी साहेबांचं एकमेव ध्येय आहे. त्याही तुम्हाला सांगतोय, आपण कधी भविष्यात विचार पण केला नव्हता एवढा निधी आपल्या या उरण पूर्व विभागात दिलेला आहे. त्याचं चीज झालं पाहिजे. आज आपण जे जमलेलो आहोत मित्रांनो, खरंच सांगतोय की मला भारावून गेलेलो आहे मी की आपली जी एकी आहे ही अशीच तुम्हाला सांगतोय पाच तारखेपर्यंत कमलावरील बटन दाबून तुम्हाला सांगतोय जास्तीत जास्त मताने आपल्याला विजयी करायचं तिन्ही उमेदवारांना आणि आपली ताकद दाखवायची आहे. हीच खरी वेळ आहे मित्रांनो, कारण प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतोय अपमान सहन करण्यापेक्षा आपला अपमान आता सूट घेण्याची वेळ आलेली आहे आणि आता आपण एकत्र होऊया. तुम्हाला सांगतोय आमदार महेश बालदी साहेब, जर का ही आपण तिन्ही उमेदवार निवडून आणले तर टिबल फिल्टर पाणी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय देवेंद्र भाईंच्या पुढाकारानेच आणि गिरीश महाजन साहेब यांची ज्यावेळी आपल्या जीवनभाईंचं ज्यावेळी पक्षप्रवेश होता तेव्हा आपल्याला शब्द दिला होता की पिरकोन ते आवरा रस्ता हा होणार आणि आज सुसज्ज असा रस्ता तयार झालेला आहे. हे तुम्हाला सांगतोय पाठपुरावे मित्रांनो आपणच करत असतो. मग खोपट्याचा रस्ता झाला तरी राजा शेठ खारपाटीलला किंवा देवेंद्र भाईंना आपणच फोन करत असतो. मित्रांनो, काम करण्याची ताकद ही भारतीय जनता पक्षात आहे, आपल्या पदाधिकाऱ्यांच्यात आहे आणि त्या त्याच आपण गोष्टीचा फायदा घेऊया. आपल्या घरोघरी जाऊन आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार देवेंद्र भाई तसेच समिताताई, साक्षी पाटील, सौ सौभाग्यवती साक्षी पाटील, सौभाग्यवती समिताताई यांना भरघोस मताने विजयी करा. आपली निशाणी आहे कमल. एवढं बोलून मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.